मनोज जरांगेंची तोफ आज साताऱ्यात धडाडणार. मनोज जरांगे आज पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगलीनंतर साताऱ्यात होणार दाखल. साताऱ्यातील गांधी मैदानात मनोज जरांगे पाटील यांची सभा होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आज सातारा जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे. सातारा शहरात मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅलीची जय्यत तयारी झाली असून ठिकठिकाणी बॅनर लावत सातारा शहरात मराठा बांधवांच्या वतीने आज मनोज जरांगे पाटील यांचे शक्ती प्रदर्शन दिसणार आहे. मनोज जरांगे पाटील राजधानी साताऱ्यात नक्की काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. मनोज जरांगे पाटील यांची गांधी मैदानावर सभा झाल्यानंतर छत्रपती खासदार udayanraje भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले दोन्ही राजेंच्या निवासस्थानी ते भेट देणार आहेत. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.